विधानसभेमध्ये प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना एसआयटीची चौकशी लावा अशी मागणी केली होती. त्याला इचलकरंजीचे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी टेबल वाजवून समर्थन केले होते. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचे समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी इचलकरंजी शहरात येऊन एसआयटी चौकशीला समर्थन करणाऱ्या आमदार आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांना विधानसभेला मराठा समाजाने मतदान करू नये असे आवाहन रामभाऊ गायकवाड यांनी केले. मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार त्यांचे समन्वयक रामभाऊ गायकवाड इचलकरंजीच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी सुरुवातीला इचलकरंजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्याआधी जरांगे पाटील यांचे समर्थक त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सन दोन हजार तेवीस पासून मराठा समाजास आरक्षण मिळावे यासाठी आंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू होते. त्यावेळी उपोषणस्थळी पोलिसांकडून लाठीचार्ज झाला. त्या घटनेनंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले. त्या दरम्यान राज्यभरात जरांगे पाटील यांनी दौरा केला. समाजाकडून विविध ठिकाणी त्यांना जेसीबीद्वारे फुलांचा वर्षाव केला जात होता. त्यानंतर समाजामार्फत विविध ठिकाणी मोठमोठ्या सभा जरांगे पाटील यांच्या होत होत्या. यासाठी जरांगे यांच्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा येतो कुठून, या संदर्भात विधानसभेमध्ये मंत्री प्रवीण दरेकर यांनी जरांगे पाटील यांच्यावर एसआयटी चौकशी लावावी अशी मागणी केली होती. यावर आमदार प्रकाश आवाडे यांनी टेबल वाजवून त्या मागणीला समर्थन केले होते. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आलो असून विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांना मराठा समाजाने मतदान करू नये असे आवाहन केले. यासह आमच्या या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणालाही आमचा पाठिंबा नाही असे नमूद केले. यावेळी प्रवीण केरले, अजय दुग्गल, अवधूत खोत, रणजित शिंदे, सचिन पाटील यांच्यासह जरांगे पाटील यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन हजार अठरा पासून मराठा आरक्षणाचं आंदोलन आमचं चालू आहे. दोन हजार तेवीस मध्ये तेथील तत्कालीन आमदार आणि आमदार चे वडील, आता विद्यमान उमेदवाराचे वडील, त्यांनी आदरणीय जरांगे पाटलांवरती एस I T ज्यावेळेला लावा म्हणून प्रवीण दरेकर यांनी मागणी केली, त्यावेळेला येथील आमदाराच्या वडिलांनी टेबल वाजवले. म्हणजे आमच्या समाजाविषयी किती द्वेष असणं ते आम्हाला इथल्या लोकांना सांगायचंय, बाकी आम्हाला काही देणं घेणं नाही. आज जर तुम्ही आमच्या जरांगे पाटलांवर एस I T लावल्यानंतर तुम्ही टेबल वाजवत असाल तर उद्या सत्तेत आल्यानंतर तुम्ही आम्हाला गोळ्या घालायलाही मागे पुढे बघणार नाही. हे आमचा पहिला मेन उद्देश आहे. आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही, आम्ही कोणाला पाठिंबा द्या म्हणून फक्त आमचं एकच म्हणणं आहे आमच्या समाजाला, ज्या लोकांनी टेबल वाजवले त्या लोकांना मतदान करू नका, तुम्ही कुणाला करायचं त्याला करा, आमचं बाकीचं काही आमचं म्हणणं नाही.